ऑयस्टर mashroom कसं तयार करतात संपूर्ण प्रोसिजर आज आपण बघणार आहे ऑर्गॅनिक पद्धतीने. आता बॉईल करतात भुसा. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे अमृता ॲग्रो फार्ममध्ये. आता आपण बघणार आहे ॲक्च्युलीमध्ये बेड फिलिंग, mashroomचे बेड फिलिंग कसे करतात ते. आता मॅडम mashroomचे बेड फिलिंग करतायत. तर आता बघूया आपण कसे mashroomचे बेड फिलिंग केले जातात ते. हे बघा, हा भाई भुसा आहे. आहेत अमृता मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हां, आता आमच्या प्रेक्षकांना सांगा, बेड फिलिंग ॲक्च्युली कसं केलं जातं आणि हा हे काय आहे, भुसा आहे का?
हा, हे गव्हाचा पेंडा आहे. हा भिजवून उकळून घेतलेला आहे काल आणि आज हा ताडपत्रीवर टाकलेला आहे. हा थोडासा सुकवलेला आहे थोडा.
ओके.
त्याच्यात थोडं पाणी नितरलेलं आहे. इथे थोडंसं ओलसर राहणं गरजेचं आहे, त्याच्यात मॉइश्चर राहणं गरजेचं आहे. एकदम सुकवायचं नाहीये हा. ओके, आता हे आपण बेड फिलिंग करते. त्याच्यामध्ये थोडंसं स्पॉन आहे याचं.
स्पॉन ऑयस्टर mashroom आहे ना हे?
हा, त्याचं ऑयस्टर mashroomचं बी आहे, त्याला स्पॉन म्हणतात.
ओके, स्पॉन म्हणतात.
हे असं स्पॉन.
कुठून मागवता?
हे मी अहमदनगरहून मागवते. आणि त्यात थोडंसं टाकलेलं आहे खाली, तर हे पेंडा टाकायचा आपल्याला.
अच्छा.
असं दाबून घेतला तर त्याच्यामध्ये पोकळ हवा राहत नाही किंवा जागा शिल्लक राहत नाही. आणि हे साईडनी स्पॉन टाकायचे, बांगडी, याला बांगडी टाईप म्हणतात. आणि मध्ये थोडंसं टाकायचं आहे.
किती लेअर?
म्हणजे 4 लेअर बनवायचे.
त्याला म्युझिक टाकी आपण छोटी हलकीशी आहे ना, ते दाबून काय घ्यायचे असं? मग असंच भरलं तर काय होईल?
असंच भरलं तर ते वरच्यावर राहील आणि आतमध्ये पोकळ राहील की मायसेलियम रन होत नाही लवकर.
अच्छा, मग सिलेंडर होण्यासाठी ते दाबावं लागतं.
हा, ते पूर्ण दाबावं लागतं, अजिबात मध्ये पोकळ जागा ठेवायची नाही.
अच्छा.
मायसेलियम म्हणजे ती बुरशीच असते. पोकळ जागा भेटली तर ती तिथल्या तिथेच राहणार, पुढे वाढणार नाही.
किती बेड्स अच्छा झालेत? हे बेड झालेले आहेत ना, मग याला नंतर काय करणार?
त्याला इन्क्युबेशन रूम आहे आमच्या आतमध्ये, तिथे त्याला आता होल मारायचे आणि त्यात कापूस लावायचे आणि मग ते इन्क्युबेशन रूम मध्ये ठेवायचे.
आता किती झाले राऊंड?
काय?
राऊंड किती झाले?
2 झाले.
भुसा उकळलेला, कधी उकळलेला आहे?
हा काल उकळलेला.
नुसता भुसा कुठला कुठला आहे?
हा, त्यात गव्हाचा पेंडा आहे, भाताचा आहे.
ओके.
आणि थोडासा म्हणजे माझी पोती फाटली होती, त्या सोयाबीनचा पण त्याच्यात मिक्स आहे.
मस्त गोल दिसतंय, बांगडीसारखं, रांगोळीसारखं.
हे 4 लेअर झाले. हे पूर्ण टाईट
झालं पूर्ण.
झालं. दाखवते थांबा.
रबर लावायचं ना?
वरती रबर लावायचं. पूर्ण टाईट झालं. हे बघा, हे 4 लेअर दिसतात. 1 2 3 4.
ओके. नंतर मग याला होल मारायचं ना?
म्हणजे चारी साईडनी 4 लेअर दिसतात. आणि मग आपण प्रत्येक लेअरच्या मध्ये असं 1 2 3 म्हणजे 3 होल मारायचे 3 साईडला आणि मग त्याच्यात कापूस भरायचा.
मग होल कधी? ठीक आहे.
हे झालेले आहे.
ओके. मग हे याला नंतर काय करणार?
मला इन्क्युबेशन रूम आहे आमच्या आतमध्ये, तिथे शिफ्ट करणार.
मित्रांनो, हे भरलेले बेड्स आहेत. आता मॅडमने जे भरलेले आहेत ते हे याच्यावर स्टिकर लावले आहेत बघा. हे 17 तारखेचे आहेत, 17 तारखेचे. ह्याला मायसिलिन रन झालेला आहे बघा. ह्याला मायसिलिन कापूस भरलेला आहे बघा. आता आपण बघितलं तसं कापूस भरलेलं आहे. हे मायसिलिन रन झालं. आता आपण बघितलं ते चॉकलेटी कलर होता. आता हे बघा, हे मायसिलिन रन झालेलं आहे, शेड लावले. आता आपण थोड्या वेळाने बघूया. ही इन्क्युबेशन रूम आहे. त्याच्यानंतर 15 दिवसांनी, 15-16व्या दिवशी फ्लोटिंग रूममध्ये ठेवायचे. मग जिथे कापूस भरले ते काढायचे आणि मग तिथून मग पिनेट्स येतात, ज्याला कोंब आपण म्हणू शकतो ऑयस्टर mashroom. हे आहेत मशरूमचे, ऑयस्टर मशरूमचे पिनेट्स आहेत. हे पिनेट्स, याला पिनेट्स म्हणतात. आपण कळी म्हणतो तसं तसं हे पिनेट्स आहेत. आणि हे आता 2 दिवसामध्ये हे असे मोठे होणार. हे बघा, हे असे होणार. हे ग्रोथ झालेले आहेत. ओके, छान आलेत, पण सगळेच आलेत.
हो, सगळे.
मित्रांनो, काढलेला क्रॉप्ट आहे तो व्यवस्थित कटिंग करून व्यवस्थित करून तो पॅकिंग केला जातो. त्याचं वजन केलं जातं. मुळाकडचा भाग जो असतो जाडसर, तो शिजला जात नाही लवकर, त्याच्यामुळे तो कापला जातो आणि व्यवस्थित बघून कट करून त्याचे पॅकेट्स बनवले जातात. तर मॅडम करतात बघा कसे. ते वजन काटा आहे, त्याच्यामध्ये एक पाव किलोचे आणि 100 ग्रामचे असे 2 सध्या तरी बनवले जातात.
हे बघा कसे बनवते. मित्रांनो, ऑयस्टर मशरूमचे बरेचसे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सादर काजूचा प्रकार आहे, तो खूप टेस्टी असतो, पण तो ग्रे कलरचा असतो, त्याच्यामुळे लोकांना तो आवडत नाही. त्यांना वाटतं की शिळे आहेत, पण ॲक्च्युली सादर काजू हा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असतो. त्याच्यामुळे आम्ही पहिले इथे फार्ममध्ये करायचो, पण नंतर मग ते आता व्हाईट व्हाईट एकदम लागतात लोकांना, त्याच्यामुळे आता कमी प्रमाणात करतो. आता हे स्टिकर लावतो. पूर्वी रेसिपी आम्हाला सांगायला लागायची लोकांना, रेसिपी कसं करायचं काय वगैरे. मग आता मी वरती वरती हे स्टिकर वरती लावलेत QR कोडचे, आणि बाकी मग दुसरे स्टिकर. हा रेडी पॉकेट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.